वारले, पोलादपूर, खेड, रत्नागिरी. आणि आम्ही आहोत आता या टोलवरती. काय या टोलचं नाव आहे? चांदवेश, चांदवेश टोल. इथे आम्ही आता आहोत आणि या हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलो. हॉटेल कृष्णा खूप छान आहे, टोलच्या बाजूलाच आहे आणि खूप छान आहे. नाश्ता विष्टा जबरदस्त आहे. तुम्ही येऊन इथे करू शकता. इथे तुम्हाला सगळं काय मिळतं, जेवण, नाश्ता सगळं ए टू झेड आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तुम्ही येऊ शकता, इथे थांबू शकता.
नाश्ता झाला, गाडीलाही तेवढा आराम मिळाला. आता आम्ही निघालो पुढे. रस्त्याचं वातावरण खूप छान आहे. रस्ते हे वन आहेत. यावेळेस गणपतीला खूप मजा येणार आहे. आता आम्ही इथपर्यंत आलो तरी रस्ते मस्तच होते. फक्त एक दोन ठिकाणी डायव्हर्जन होते. एक नंबर रस्ते आहेत, काळजी करण्याला कारण नाही इथपर्यंत तरी. म्हणजे महाड महाड येईपर्यंत तरी काळजी नाही रस्त्याची. तुम्ही आरामशीर येऊ शकता. रस्ते. मोठे मोठे ट्रकवाले ड्रायव्हर एकटेच असतात, त्याच्यामुळे त्यांना अंदाज येतो की गाडी कशी चालवायला. हा सीन आहे जबरदस्त. पोलादपूर वेबसाईट रेस्टॉरंट पता पुढे पाचशे मीटरवर पेट्रोल पंप. महाबळेश्वर, पोलादपूर, रत्नागिरी.
लवकरच आता पोलादपूर येणार आहे आणि पोलादपूरचे ते आयकॉनिक ब्रिज जे तीन चार आहेत त्याच्या खालून जाणार आपण, एवढं छान वाटणार आहे ते. पण हा रस्त्याची जी प्रशंसा करतोय ना मी, ती मी थकतच नाही, एवढा छान रस्ता आहे. म्हणजे आज तुम्ही थकल्यासारखे वाटणारच नाही, एवढा रस्ता खूप छान आहे आणि स्मूथ आहे रस्ता आणि तुम्ही त्याची प्रशंसा करण्यात पण नाही थकणार. <laughs> असा रोड आहे हा. म्हणजे चालवताना काय सांगू तुम्हाला. हे बघा, हे आयकॉनिक ब्रिज आलेले आहेत बघा पोलादपूरचे. हा बघा, हा आहे पहिला ब्रिज, हा आहे दुसरा ब्रिज, हा आहे तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा. येस, इकडनं तुम्हाला महाबळेश्वरला जाता येतं लेफ्टवरून, पण त्याच्यासाठी तुम्हाला वरचा रोड पकडावा लागेल, खालचा नाही. खालचा पकडला तर डायरेक्ट कोकण. <laughs> आता लागणार वळणा वळणाची ल रस्ते आणि पुढे मग लागणार आपल्याला टनल, म्हणजेच टनल. <laughs> आता हळूहळू आपण पुढे चाललो आहोत आणि आता बघा कसं टर्न येतात बघा, झप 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 फटाफट टर्न चालू होणार. हा बघा, हा पहिला टर्न आला, जो आता आपण टर्न मारतो आहोत. आता लगेच आपल्याला दुसरा टर्न येणार. स्पीडमध्ये आहे तशी साठची स्पीड ठेवलेली आहे मी, कारण रोड तापलेले आहेत आता सध्या. वाजलेत साडे दहा अकराच्या आसपास झालेले आहेत, रोड तापलेलेच आहेत, त्याच्यामुळे थोडं सिमेंटचे रस्ते असल्यामुळे कसं आरामशीर चालवायला लागते गाडी. हा बघा, हा परत टर्न आला आणि एवढं स्मूथ चालवायला लागतं ना गाडी टर्न मारताना, कारण हे जे रस्ते काळे दिसत आहेत ना, हे ऑइल पडल्यासारखं दा दिसतंय आणि थोडं अशी भीती वाटते की ह्याच्यावरनं गाडी स्लीप होईल, काय होईल, म्हणून जरा टर्निंगवरती जरा सावकाश करावी लागते गाडी. एक साधारण तीस चाळीसच्या स्पीडला. हे बघा, फटाफट टर्न येतात. त्याच्यामुळे काय बघा, हे किती काळे काळे रोड झाले तर त्याच्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते. काय करणार. आणि तुम्ही पण काळजी घ्या रात्रीचे आलात तर, शक्यतो रात्रीचे आलात तर सावकाश या, कारण हे रोड सगळे आता पुढे टर्निंगचेच आहेत. हा बघा, हा एक हा एक टर्न आला. हा बघा, त्याच्यामुळे ना थोडी काळजी पण आणि भीती पण आहे. केवढा काळा काळा रस्ता आहे बघा, डांबर, असं वाटतं डांबर आहे, पण ते ॲक्च्युली टायर ऑइल पडलं आहे का टायर घासून घासून झालं आहे काय कळत नाही, पण असं बुळबुळीत असल्यासारखंच जाणवतं रस्ता. म्हणून काळजी घ्या, बाकी काही नाही. आणि असे मोठे मोठे कंटेनर्स, हे बघा टर्न आला. ह्या टर्निंगवरच हे असं दिसलं की हात काळजात एकदम धस होतं की ऑइल आहे का काय आहे हेच कळत नाही. आणि सारखे टर्न असल्यामुळे थोडं मनात दुखदुख पण लागते की गाडी कोणत्या लेवलला चालवावी, किती चालवावी, किती ठेवू स्पीड. एक तर मी आहे डबल सीट, त्याच्यामुळे अजून जरा काळजी वाटते. हा रायडर चालला आहे पुढे. आणि आता आपण येणार कशेडी टनलच्या इथे. हळूहळू आपण त्या दिशेला चाललो आहोत. हा जेव्हा हे टर्न संपतील तेव्हा कशेडी बोगदा येणार. जे दोन्ही बोगदे चालू झालेले आहेत त्यात आपल्याला बघायला मिळतील. असं हे दोन्ही बाजूला सुकलेली झाडं, पण असं डोंगर सदृश्य दिसतंय तर असं वाटतं आपण कुठेतरी असा याच्यात चाललो आहोत आपण, जंगलात ना किंवा अशा ठिकाणी चाललो आहोत असं जाणवतं एकदम. समोर बघा डोंगर कसा दिसतो आहे.
एकोणीस साठ पणजी त्रेसष्ट शून्य
आणि आता आपण लवकरच टनलच्या दिशेने पोहोचणार आहोत.
पणजी दत्तवाडी. पुन्हा आता डायव्हर्जन आलेलं आता. थोडंसं अजून रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. पुढे झालंय काम, पण अजून दुरुस्त त्यांचं बनवायचं आहे. हम्म. एवढा हॉल पडलाय तर त्यांना दहा बंद करतायत ना. केवढं अंतर ठेवलंय बाबा माझ्या, केवढं ठेवलंय. रात्रीचं बाईक बीक वाला आला तर आपटायचं.
आणि आपण आता टनलच्या रस्त्याला लागलो आणि ही बघा लाल परी आली आपली गावातली. आणि असे सिमेंटचे डंपर्स. आणि आपण टनलच्या रोडला लागलो आहे.
कारण पुढे डायव्हर्जन होतं म्हणून रा सुटलेला आपला रस्ता. आणि हा स्लोप रस्ता आहे, थोडा उतार आहे, पण रस्ते बरोबर नाही आहेत. मध्ये मध्ये काय काय सोडलेलं आहे, त्याच्यामुळे गाडी उडते, खडखड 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 उडते. हे बघा, हे बघा, सारखं लिंक तुटते स्पीडची. समोरचं दृश्य बघितल्यावर किती छान वाटतंय. लांब लचक असे डोंगर, त्यातनं गेलेला हा रस्ता, एवढं लोकेशन बेस्ट वाटतंय ना की सारखं बघत राहावं, एवढं सुंदर. आणि आता टनल येणार.
काका उभे आहे टनलच्या इकडे जवळ
रस्ता पूर्ण उतार आहे, उतार. किती मस्त डिझाईन काढलेत भिंतीवरती उजव्या बाजूला, छान सजवलंय.
थांबवण्याच्या तयारीत आहे.
आर टी ओ साहेबांनी थांबवलं
साहेब दाखवलं आम्ही मागे महाडला. हा आम्ही दाखवलं नाही, चार पाच जण होतो.
ठीक आहे.
Thank you sir. म्हणून आम्ही तुम्हाला ते सांगितलं. आणि आता आपण टनल जवळ आलेलो आहे. काकांनी आपल्याला परत अडवलेलं, पण त्यांना सांगितलं की मागे चेक केलं. हो, ते बोलले तुम्ही जावा जावा. मग आता सोडलं नसतं. परत ते कागद दाखवा आणि हे दाखवा. मला वाटलं नाही इथे असणार.
आणि आता टनल दिसायला लागलेले आहेत. दोन्ही टनल दिसत आहेत आता. वाव, किती सुंदर वाटतंय त्या डोंगराच्या कोपऱ्यात ते दोन टनल्स आणि त्यातनं जाणारा हा रस्ता डोंगराच्या आतून खालून. <laughs> पण हे जे रस्ते आपण चाललो आहोत ते खडबडीत आहेत, थोडे सिमेंटचेच आहेत पण वरखाली वरखाली आहेत, त्याच्यामुळे धक्के खूप बसत आहेत. आता आत बघूया दुसऱ्या टनलला. आणि मी पहिल्यांदा ह्या टनलमधनं जातोय, त्या टनलमधनं गेलो आहे पण ह्या टनलमधनं मी पहिल्यांदा जातोय. किती छान डिझाईन केलेली आहे. वाव, किती छान वाटते आतमध्ये, गार गार एकदम थंड. आतमध्ये मोठे मोठे लाईट्स लावलेले आहेत उजेडासाठी, लाईट उजेड पडावं म्हणून. किती गारगार वाटतंय आतमध्ये. हा हा एक नंबर. अरे सबस्टिट्यूट टनल पण आहे याच्यात, समजा काही प्रॉब्लेम झाला तर त्या टनलमधनं बाहेर पडायचं. असं हे टनल्स हा पहिला तर दिसला मला. आणि पाणी पण आहे, जरा सांभाळून चालवा आलात तर, कारण वरून पाणी झिरपते, झरे आहेत ना डोंगरात, तर ते खाली पडतात, ते बंद कधी होणार नाहीत, ते चालूच राहणार आहेत. पण तुम्ही काळजी घ्या. हा दुसरा सबस्टिट्यूट टनल. तर टनलमध्ये आल्यानंतर स्पीड मेंटेन ठेवा, कारण पाणी आहे, वाळूही असू शकते कुठे कुठे, तर सांभाळा आणि आरामशीर या. आणि शक्यतो टनलमध्ये यायच्या अगोदर आपला काळा गॉगल असेल तो काढा, कारण काळा गॉगलने काही दिसत नाही टनलमध्ये आल्यानंतर. हा बघा, हा तिसरा सबस्टिट्यूट बोगदा. म्हणजे असे वेगवेगळे ठेवलेले आणि व्हेंटिलेशनसाठी मस्त वरती फॅन लावलेले आहेत मोठे मोठे. ते बघा फॅन, एक नंबर वाटते, एक नंबर रस्ता हा. पण लाईटची जे बाईकची तुमचे लाईट्स आहेत ना, फोकस जरा मोठे ठेवा, कारण टनलमध्ये काही दिसत नाही पटकन असं लाईट्सवरती, म्हणून तुमची लाईट फुल पाहिजे टनलमध्ये. जसे मी माझं हॅ लाईट्स पण चालू केली आहे, हॅलोजन पण चालू केले आहेत, तिन्ही हॅलोजन चालू केले आहेत माझे. एवढी लाईट आहे तरी पण हा फो हा एवढा फोकस पडतो आहे. बघा सबस्टिट्यूट बोगदे आपल्याला दिसत आहेत कितीतरी, त्याच्यामुळे बोगद्यात अडकल्यानंतर काळजी नाही आपल्याला, कसंही भाऊ बाहेर पडू शकतो आपण. आणि आता टनल संपायला आलं आहे, संपायला आल्यानंतरचं दृश्य वेगळंच दिसतं एकदम.
हा बघा, आत्ता प्रकाश एक बिंदू छोटासा पांढरा, आणि त्यात आपण घुसतो आहोत त्या उजेडामध्ये. म्हणजे बाहेरची दिशा काहीच दिसत नाही, फक्त उजेड दिसतंय. आणि बाहेर गेल्यानंतर प्रकाश एकदम वेगळा होतो. हा बघा, आणि आपण टनल पार केलेला आहे. आणि टनलमधनं आल्यानंतर थोडं गरम वाटायला लागलं, एकदम वाफ बसली अंगावर, कारण टनलमध्ये थंड वाटत होतं आणि टनलच्या बाहेर गरम वाटते. त्याच्यामुळे एकदम अंग एकदम तापल्यासारखं झालं पटकन. एकदम ऊन पडलं ना अंगावरती. टनलमध्ये ऊन नव्हतं, सावली होती, त्याच्यामुळे गारगार होतं. चला तर माझा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पुन्हा भेटू पुढच्या भागात. Bye bye.